वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार राहूला पापी आणि कलियुगाचा राजा मानले जाते. राहूचा सर्व राशींच्या लोकांवर व्यापक प्रभाव पडतो. राहू हा एक असा ग्रह आहे जो नेहमी वक्री गतीने फिरतो आणि इतर ग्रहांप्रमाणे त्याच्याकडे कोणतीही राशी नाही. राहू सुमारे 18 महिन्यांनी संक्रमण करतो. यावर्षी राहू आपली राशी बदलेल, त्याचबरोबर तो नक्षत्र देखील बदलेल, ज्याचा परिणाम सर्व राशीच्या लोकांवर दिसून येईल. होळीनंतर राहू नक्षत्र बदलेल. 16 मार्च रोजी राहू देवगुरु गुरुच्या पूर्व भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करेल. राहू 23 नोव्हेंबरपर्यंत याच नक्षत्रात राहील. ज्योतिषशास्त्रात राहू हा गोंधळ निर्माण करणारा ग्रह मानला जातो, तर गुरु हा ज्ञान आणि शुभ फळ देणारा ग्रह मानला जातो. राहूच्या नक्षत्रातील बदलामुळे कोणत्या राशींना फायदा होईल ते जाणून घेऊयात. पहिले आहे मेष राशी. राहूच्या नक्षत्रातील बदल मेष राशीच्या लोकांसाठी खूप यश घेऊन येत आहे. 23 नोव्हेंबर रोजी राहू या नक्षत्रात राहील, त्यामुळे मेष राशीच्या लोकांना दीर्घकाळ लाभ होणार आहे. येथे राहू तुमच्या राशीतून 12व्या आणि 11व्या घरात भ्रमण करेल. अशा परिस्थितीत एकीकडे तुमचा खर्च वाढेल तर दुसरीकडे तुम्हाला अतिरिक्त उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील मिळतील. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. या काळात व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला चांगले यश मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रमही करावे लागतील. तुमचा कल धर्म आणि अध्यात्माकडे असेल. या काळात तुम्हाला व्यवसायाच्या संदर्भात परदेश प्रवास करण्याची संधी देखील मिळू शकते. त्यानंतरची राशी आहे मिथुन. राहूच्या नक्षत्रातील बदल मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरेल. राहूमुळे नफ्याच्या संधी वाढतील. मिथुन राशीत जन्मलेल्या लोकांना राहूच्या कर्मभावात उपस्थितीमुळे चांगले फळ मिळू शकते. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि चांगले परिणाम मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती आणि पगारात वाढ होऊ शकते. त्याचबरोबर या राशीच्या लोकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकतात. त्यानंतरची राशी आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी राहूच्या नक्षत्रातील बदल फलदायी ठरेल. तुमचा आत्मविश्वास पूर्वीपेक्षा जास्त वाढेल, जो तुम्हाला तुमच्या कामात प्रगती करण्यास मदत करू शकेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. उत्पन्नात वाढ होण्याची चर्चा होऊ शकते. आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. तुम्हाला नवीन संधी मिळतील ज्या तुम्हाला यश मिळविण्यात मदत करू शकतील. कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन जबाबदाऱ्या हाताळू शकाल. पुढील राशी आहे सिंह. सिंह ही राहूची आवडती राशी आहे. राहूचा आशीर्वाद त्यांच्यावर नेहमीच राहतो. 16 मार्चपासून राहू सिंह राशीच्या लोकांना सर्वात जास्त फायदा देईल. प्रलंबित कामे हळूहळू पूर्ण होतील. व्यवसायात नफा होईल. मालमत्ता खरेदी करता येईल. नोकरी करणारे लोक त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करतील. वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतील आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतील. त्यानंतरची राशी आहे Vruschik.
या राशीच्या लोकांसाठी राहूचे गुरु राशीत रूपांतर होणे हे वरदानापेक्षा कमी नाही. राहूच्या हालचालीतील बदल तुमच्या परिस्थितीला अनुकूल असल्याचे सिद्ध करेल. या राशीत राहू पाचव्या घरात असेल, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन संधी मिळू शकते आणि कर्जबाजारी असलेल्यांनाही त्यातून दिलासा मिळेल. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. आर्थिक लाभाच्या संधी वाढतील. मार्चमध्ये राहूच्या नक्षत्रातील बदलामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनाही फायदा होईल. बराच काळ न्यायालयात प्रलंबित असलेला खटला पूर्ण होईल. व्यवसायाशी संबंधित बाबींमध्ये हुशारीने निर्णय घ्या. समाजात प्रतिष्ठा वाढेल. वैवाहिक जीवनातील लहान मोठ्या समस्या सोडवल्या जातील. त्यानंतरची राशी आहे धनु. राहू देखील धनु राशीवर कृपा करेल. या काळात बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांच्या कष्टाचे चीज होईल. जर नोकरी करणारे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत असतील तर मार्च नंतरचा काळ चांगला आहे. आरोग्य सुधारेल. धार्मिक प्रवासाचे नियोजन करता येईल. शेवटची रास आहे मीन. मीन राशीसाठी राहूच्या नक्षत्रातील बदल फायदेशीर ठरेल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यश मिळवू शकता. कामावर अधिक लक्ष केंद्रित होईल. नोकरी करणाऱ्यासाठी हा काळ पूर्वीपेक्षा चांगला असेल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, परंतु तुम्ही त्या वेळेत हाताळू शकाल आणि तुमचा आदर आणि सन्मान देखील वाढू शकेल. राहू ग्रहाचे विशेष आशीर्वाद असू शकतात. मंडळी, ज्योतिषशास्त्रात राहू हा एक प्रभावशाली ग्रह आहे. राहूमुळे जीवनात अनेकदा संकटे आल्याचे आपण ऐकतो, तर दुसरीकडे राहू शुभ असल्यामुळे व्यक्तीचे जीवन आनंदाने भरते. राहूला छायाग्रह असेही म्हणतात, ज्याचा परिणाम व्यक्तीच्या वर्तमान आणि भविष्यावर होतो. राहू कमकुवत असल्यास व्यक्तीचे जीवन नकारात्मक होते. त्याला मानसिक ताण, त्रास होतो आणि जीवनाचा उत्साह संपतो. तर राहू शुभ असेल तर व्यक्तीचे जीवन सोपे, आनंददायी आणि सुंदर होते. माणूस आनंदी राहू लागतो आणि प्रगती करतो. राहूची कुंडलीत कमकुवत किंवा बलवान असण्याची काही लक्षणे देखील आहेत. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला अनेकदा मृत किंवा जिवंत साप दिसला तर ते राहूच्या कमकुवतपणाचे लक्षण आहे. अशा परिस्थितीत व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होतो आणि जीवनात संघर्षाची परिस्थिती सापडते. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेत राहू ग्रह 10व्या, 11व्या आणि 5व्या स्थानावर असेल तर त्या व्यक्तीसाठी शुभ असते. असे मानले जाते की जेव्हा राहू या स्थानावर बसतो तेव्हा त्याची दशा सुरू होते. अशा स्थितीत ते उच्च दर्जाचे असतात आणि जातकाला राजयोगाचा आनंद मिळतो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीच्या 6व्या भावात राहू ग्रह असला तरी तो राशीच्या लोकांना शुभ फळ देतो. ज्योतिषशास्त्रानुसार या स्थितीमुळे रहिवाशांना सर्व प्रकारच्या त्रासातून मुक्ती मिळते.